आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्वाची माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात आपण प्रत्येक गोष्टीसाठी मोबाईल फोनचा म्हणजे स्मार्टफोनचा वापर करतो. मोबाईल फोनच्या माध्यमातून अनेक कामे कुठेही न जाता घर बसल्या सहज शक्य असल्याने स्मार्टफोनचे महत्त्व अधिकच वाढले आहे. मोबाईल फोनच्या माध्यमातून बँकेसंबंधित कामे, पैशांची देवाणघेवाण, ऑनलाईन व्यवहार व शॉपिंग पासून ते जेवण ऑर्डर करणे किंवा इतर कोणत्याही महत्वाची कामे असतील तर सर्वच जण आपल्या स्मार्टफोनचा वापर करतात. आता केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणने म्हणजेच ट्रायने एअरटेल, जिओ, VI म्हणजे वोडाफोन आयडिया या टेलिकॉम कंपन्यांसाठी एक आदेश जारी केला आहे. केंद्र सरकारच्या टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजे ट्रायने दिलेल्या आदेशामुळे VI म्हणजे वोडाफोन आयडिया, एअरटेल आणि जिओ या दूरसंचार कंपन्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. मात्र या निर्णयामुळे सर्व मोबाईल धारकांना म्हणजेच मोबाईल वापरकर्त्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे, कारण आता jio, airtel आणि वोडाफोन आयडिया या सर्व टेलिकॉम कंपन्यांना आपल्या युजर्सना म्हणजे आपल्या ग्राहकांना पैसे परत द्यावे लागणार आहेत. या टेलिकॉम कंपन्यांनी मोबाईल वापरकर्त्यांकडून म्हणजेच मोबाईल युजर्स कडून घेतलेले अतिरिक्त पैसे म्हणजे एक्स्ट्रा चार्ज त्यांना परत करावे लागतील. टेलिकॉम ऑपरेटरचे एक ऑडिट केले जाईल, ज्यासाठी telecom regulatory authority of India कडून अर्थात ट्राय कडून एका पॅनलची नियुक्ती केली जाईल. महत्वाचे म्हणजे या ऑडिट मधून जर का या टेलिकॉम कंपन्या आपल्या ग्राहकांकडून एक्स्ट्रा चार्ज म्हणजे अतिरिक्त पैसे आकारत असल्याचे समोर आल्यास ते अतिरिक्त पैसे त्या ग्राहकांना परत देणे बंधनकारक केले जाणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायने मंगळवार दिनांक 12 सप्टेंबर 2023 रोजी एक अधिसूचना जारी केली आहे. त्यानुसार जर का ऑडिटमध्ये असे सिद्ध झाले की दूरसंचार कंपन्यांनी आपल्या युजर्सकडून म्हणजे आपल्या ग्राहकांकडून एक्स्ट्रा म्हणजे जास्त पैसे घेतले आहेत तर त्या दूरसंचार कंपन्यांना म्हणजे टेलिकॉम कंपन्यांना त्या युजरचे पैसे त्यांना परत करावे लागतील. महत्वाचे म्हणजे ऑडिटर कडून स्लिप मिळाल्यावर 3 महिन्याच्या आत ग्राहकांचे पैसे त्यांना रिफंड करावे लागतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.